राजा कसा असावा, राज्य कसं करायचं, रयतेचं राज्य कसं असतं हे उभ्या जगाला दाखवून देण्याचं काम ज्या जुन्नरच्या परिसरामध्ये शिवनेरी किल्ल्यावर महाराज जन्माला आले, त्या शिवनेरी किल्ला मी आता मॅडमनी ज्यावेळेस उद्घाटन केलं त्यावेळेस वर गेलेलो होतो. त्याच्यामध्ये बरोबर तिथून शिवनेरी किल्ला दिसतो. म्हणजे आमच्या न्यायमूर्ती जिल्हा न्यायाधीश नायर मॅडम त्यांना देखील तिथं शिवनेरी किल्ला दिसणारे न्याय देत असताना, त्याच्यामुळं वकिलांनाही शिवनेरी किल्ला देत असताना त्याच्यावर बाजू मांडताना महाराजांना डोळ्यासमोर ठेवून बाजू मांडा, एवढं मला वकिलांना सांगायचं. अर्थात हा तुमचा अधिकार आहे, त्यात मला जास्त बोलण्याचा काही अधिकार नाहीये. पण जुन्नर जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश आणि दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ तर या न्यायालयाचं उद्घाटन आत्ताच माननीय न्यायमूर्ती श्रीमती रेवती मोहिते ढेरे मॅडम यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि आजचा दिवस तसं बघितलं तर जुन्नरवासियांचा न्यायिक इतिहासातला एक महत्वाचा आणि आनंदाचा आणि अभिमानाचा अशा प्रकारचा क्षण आहे, हे मी स्वतः मानतो. माझ्या आधी अनेकांनी सांगितलं, त्याची पार्श्वभूमी सांगितली, कोणी कोणी काम केलं, कोणी कोणी पाठपुरावा केला, कशा प्रकारचं यश येत गेलं. शेवटी प्रयत्न केल्यानंतर निश्चितपणे यश मिळतं हे मला गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आहे.